तडीपार आरोपी याच्याकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीस केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, नाशिक शहरची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांनी नाशिक शहरातून तडीपार करण्यात आलेल्या इसमांचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार पंचवीसशे चौवेचाळीस मुख्तार शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी बातमी मिळाल्यावरून माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार आठशे एकोणऐंशी महेश साळुंके, पोलीस हवालदार पंधराशे सहा शरद सोनवणे, पोलीस हवालदार सहाशे पाच रमेश कोळी, पोलीस अंमलदार बावीसशे त्र्याहत्तर अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार एकवीसशे चोपन्न राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार चोवीसशे पन्नास राजेश राठोड, पोलीस अंमलदार पंचवीसशे बारा नितीन जगताप, चालक पोलीस अंमलदार पंच्याऐंशी समाधान पवार त्या यांनी शिवाजी चौक, कथडा, भद्रकाली ये नाशिक येथे सापळा लावून रेकॉर्डवरील तडीपार इसम नामे आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख, वय वर पंचवीस वर्षे, राहणार घर नंबर आठ अडोतीस ब्याण्णव, नानावली मस्जिद जवळ, कथडा, भद्रकाली, नाशिक यास पकडून त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल जप्त करून आरोपी याने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोपन्न दोन हजार चोवीस भान्यास कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा उघडकीस आला असून आरोपी याचे विरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार आठशे एकोणऐंशी महेश साळुंके, पोलीस हवालदार पंधराशे सहा शरद सोनवणे, पोलीस हवालदार सहाशे पाच रमेश कोळी, पोलीस अंमलदार पंचवीसशे चौवेचाळीस मुख्तार शेख, पोलीस अंमलदार बावीसशे त्र्याहत्तर अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार एकवीसशे चोपन्न राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार चोवीसशे पन्नास राजेश राठोड, पोलीस अंमलदार पंचवीसशे बारा नितीन जगताप, चालक पोलीस अंमलदार पंच्याऐंशी समाधान पवार व पोलीस माननीय पोलीस अंमलदार अनुजा येलवे अशांनी केलेली आहे.